तिसगाव ते पैठण दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे आरोप सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब रावसाहेब गायके यांनी केले आहेत.
हा जो आज आपण रस्ता पाहतो, हा रस्ता जो आहे हा तिसगाव ते पैठण हा राज्य महामार्ग आहे हा.
त्यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणी लवकरच एम आर ई डी एस कार्यालयाकडे अधिकृत लेखी तक्रार दाखल करण्यात येणार आहे.
पण हा तळणीपासून ज्यावेळेस रस्त्याची मी पाहणी केली तर त्यावेळेस हा जो संबंधित
तात्यासाहेब गायके यांच्या मते, सध्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामामध्ये आवश्यक असलेली बॉक्स कटिंग न करता केवळ वरवर मुरूम टाकून काम उरकले जात आहे. तसेच रस्त्याच्या साईड पट्ट्यासाठी आवश्यक खोदकाम न करता त्याच जागेवरील मुरूम पुन्हा वापरण्यात येत असल्याने रस्त्याच्या मजबुतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तळणी माथा ते घोटणकडे जाणाऱ्या रस्त्यावर परिस्थिती अधिक गंभीर असल्याचा आरोप करण्यात येत असून, घोटण परिसरात साईड पट्टीची खुदाई सुद्धा करण्यात आलेली नाही, असेही त्यांनी सांगितले. यामुळे पावसाळ्यात रस्ता खचण्याची व अपघातांची शक्यता नाकारता येत नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. याशिवाय कामाच्या ठिकाणी कोणतेही साईड बॅरिकेड, सूचना फलक अथवा सुरक्षा व्यवस्था नसल्याने विशेषतः रात्रीच्या वेळी वाहनचालक व प्रवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या बाबींमुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असल्याचेही त्यांनी नमूद केले.
वरचेवर केल्याला किंमत झाली.
या सर्व प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषी ठेकेदारावर कारवाई करावी, तसेच रस्त्याचे काम दर्जेदार पद्धतीने करून नागरिकांच्या सुरक्षिततेची हमी द्यावी, अशी ठाम मागणी तात्यासाहेब गायके यांनी केली आहे. या तक्रारीवर संबंधित विभाग काय भूमिका घेणार याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे. AARYA WRAT NEWS MARATHI प्रतिनिधी संदीप नांद्रे, शेवगाव.
हा जो आज आपण रस्ता पाहतो, हा रस्ता जो आहे हा तिसगाव ते पैठण हा राज्य महामार्ग आहे हा. पण हा तळणीपासून ज्यावेळेस रस्त्याची मी पाहणी केली तर त्यावेळेस हा जो संबंधित ठेकेदार आहे ज्यांना मी विचारणा केली असता हा जो कटिंग बॉक्स आहे, हा जे बॉक्स असतो यांनी कुठल्याही प्रकारे हा बॉक्स घेतलेला नाही आहे. इथं हा बॉक्स न घेता किंवा कुठल्याही प्रकारे यांनी काय केलंय, फक्त जो आपला इकडचा मुरुम आहे हा मुरुम उचलून हा रस्त्याला टाकला. आणि हा टाकल्यानंतर म्हणजे आता जर आपण आपण कटिंग रस्ता जो असतो तो कटिंग रस्ता दोन तीन फूट खाली घेऊन त्याच्यानंतर दुसरा भराव येत असतो, हा आपल्याला बाजूला फेकावा लागत असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला दुसरा भराव घ्यावा लागतो. पण यांनी तीच मलमपट्टी करून त्या ठिकाणी इथं टाकलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी एक झालेली आहे या ठिकाणी, या ठिकाणी कुठल्याही प्रकारे सेफ्टी नाही आहे किंवा बॅरिटिक नाही आहे, ठेकेदारचे कुठल्याही प्रकारे पट्ट्या नाही आहे समजा आपल्या सेफ्टीच्या, इथं सुद्धा आमच्या निदर्शनात आलं. आणि विशेष म्हणजे इथून आपली जे आपण समजा लोक जातात किंवा समजा ऊसतोडीवाले समजा बैलगाड्या जातात, तर या ठिकाणी धुळीचं प्रमाण एवढं होतं की या ठिकाणी त्यांनी त्याच्यावर पाणीसुद्धा नव्हतं टाकलं. ज्यावेळेस आम्ही संबंधित त्यांच्या हां आम्ही संबंधित ठेकेदारांच्या ज्या काय माणसांना सांगितलं त्यावेळेस त्यांनी टँकर बोलून घेतला. पाच मिनिटापूर्वी फक्त टँकर इथं येऊन गेला. आ माझं म्हणणं एवढंच आहे एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून की तुम्ही जी कटिंग आहे बॉक्स कटिंग ती कमीत कमी तुम्ही दोन तीन फूट खाली घ्या ना. तुम्ही ज्या पद्धतीने आपण पाया बांधतो घराचा त्या पद्धतीने ती कटिंग घ्या ना तुम्ही.
हाच मुरुम शासनाचाच मुरुम तुम्ही शासनाला टाकू राहिलेत, म्हणजे तुम्हाला रुपया सुद्धा खर्च नाहीये. इकडचं उलट जीवाशी खेळ केला प्रवाशाच्या. पाच सहा फूट तुम्ही नाली खड्डा खाणला, इकडचा खड्डा दिसतो ना तुम्हाला, हाच खड्ड्यातला मुरुम तुम्ही इकडं वापरता, म्हणजे किती श- हे आहे, म्हणजे शोककळा आहे, खूप वाईट परिस्थिती आहे. मला एकच सांगायचं आहे यातून फक्त की ह्या मुरुम हे तुम्ही साईड पट्टी थांबणे थांबवा, इथं बॉक्स कटिंग घ्या, बॉक्स कटिंग घेऊन बाहेरील मुरुम तुम्ही इथं घ्या ना. तुम्ही फक्त सरकारचीच मलमपट्टी सरकारलाच करू राहिले. तुम्ही बचत कशासाठी, हा रस्ता कसा होणार? रस्ता निकृष्ट दर्जाचा करायचा म्हणूनच इथं कुठल्याही प्रकारे कोणी लक्ष द्यायना का काही व्हायना. मी उद्या मी उद्या तक्रार करणारच आहे सार्वजनिक बांधकामाकडे, पण संबंधित असं असं माझ्या काम निदर्शनात आलं, मी तात्काळ त्यांना थोडं थांबायचे बी मी त्यांना त्या त्या ठेकेदारच्या माणसांना सांगितलंय, त्यांनी ते म्हणे आम्ही बोलू म्हणे वरिष्ठांशी. तर या ठिकाणी मी एम आर डी चे शेख साहेब यांच्याकडे मी तक्रार दाखल करणार आहे लेखी स्वरूपात, आणि त्यांना स्वतः इथं मी आणणार आहे की हे काय चालू आहे बाबा आता.